करंजाडे सेक्टर चार टाटा पावर उद्यानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय व ज्येष्ठ नागरिक संघाचे भव्य उद्घाटन. करंजाडे सेक्टर चार टाटा पावर उद्यान येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय व ज्येष्ठ नागरिक संघ या वास्तूचे उद्घाटन रविवार दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय आमदार महेशजी बालदी साहेब आणि आमदार श्री विक्रांत दादा पाटील साहेब यांच्या शुभहस्ते पार पडले. या प्रसंगी करंजाडे येथील बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बांधण्यात आलेल्या शेडसाठी माननीय सरपंच श्री मंगेश दादा शेलार व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांचे समाज बांधवांच्या वतीने आयु विक्रम रामचंद्र मोरे, भाजपा शहराध्यक्ष अजा मोर्चा यांनी आभार मानले. कार्यक्रमास अमित यादव, सुशांत गायकवाड, रोहन खेडेकर, श्याम कांबळे, आशुतोष यादव, बापूसो साबळे, वसंत सोनवणे, बाळासाहेब वाघमारे, वंदना खंडारे, नीता मोरे, विद्या पवार, सौ. तेलंग, संदेश पवार, चंद्रकांत पवार, सावंत साहेब, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक आठशे त्रेसष्टचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश राजे, पनवेल.